नमस्कार. हा मोर्डे चिखल नांगरणीचं मैदान नुकतंच पार पडलं. आता छान स्पर्धा झाल्या. मैदानसुद्धा नाही म्हटलं चौदा ते पंधरा सोळा सेकंदाचं होतं मैदान. आयोजकांनी पण चांगलं आयोजन केलं होतं. सर्व गोष्टी वेळेवर व्यवस्थित चालल्या होत्या. फक्त वेळेअभावी थोडं मैदान थोडंसं नंतर घाटीघाटाला लेट झालं. ठीक आहे, होतं असं. गाव त्यांना आयोजकांनी मी गावठी अ गट आणि गावठी ब गट दोन गट केले होते. कारण प्रत्येकाला त्यांना मला वाटतं की प्रत्येकाने प्रत्येक कमीत कमी जास्तीत जास्त बैलांना गुलाल लागावा, कारण प्राईज महत्त्वाचं नसतं, गुलाल हा महत्त्वाचा असतो. चांगला निर्णय त्यांचा होता आणि छान केलं होतं आयोजन. तुम्हाला मी आता अ आणि ब गट दोन्ही सिक्वेल दाखवणार, म्हणजे जसं पळाल्या त्याप्रमाणे तुम्हाला मी ते व्हिडिओ टाकत जाईन आणि जिथे जिथे त्यांचा नंबर आला तर डिस्प्लेमध्ये तुम्हाला शो करत जाईल. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक शर्यत मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. फक्त एक ते दहा नाही, कारण काही लोकांनी कमेंट आलं आहे की त्यांचे पण दाखवा म्हणून करतोय. आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल फर्स्ट टाईम तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही बघता पण शेअर करा, लाईक कदाचित सबस्क्राईब करायला विसरता, तर नक्की करा जर आवडेल आम्हाला केलेलं, कारण थोडी मेहनत असते खूप याच्यामध्ये, पाच पाच सहा तास उभारून करायचं असतं. तर नक्की आठवणीने करा. आणि कसं बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन आहे मी, पण चाललं आहे, होतं होतं हळूहळू. ठीक आहे, धन्यवाद.
तेच काय झाला तो. सुट्टी वाजले, जोडी सुटले. विहान जाधव कोसुमवाला ड्रायव्हर आहे. सुंदर असा वेग लागलाय. गेला परतानावर गेला, परतान झालं, आला एवढ्या जोरात वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे एवढ्या जोरात. अतिशय सुंदर सतरा झिरो दोन. राजा अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. वाढव बाहेरच्या बाजूला वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली आणि सुंदर असा वेग लागला. परतानावर वेग का जातोय? चल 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 चल, वाढव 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 वाढव. आला आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सोळा त्र्याऐंशी. नाना पुढं शिट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या सोन्या एका राशीची दोन बैल पळताय. बघूया काय करतो आकाश जाधव. गेला परतानावर गेला, पण बैल कुठं निघाला? अरे रे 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 गेला तिकडे कोपऱ्यात गेला. राला गेला. कोपरा कुदल्यान खतायचा असतो, पण हा बैल जातोय खुरकीन खतायला. आला फिरून एकदाचा परत आला, शेवटच्या टप्प्यात आला. बावीस पंधरा. तर तो वायरीचा आहे, हा झेंडा आपला शेवटचा आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. गेला, हा गेला. घे बा तसंच बाहेर घे, ये. हा जाऊ दे तिकडे बाहेर चालायला सोड देऊन. हो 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 जोडी सोडा.
सुट्टी वाजली परत एकदा बाबा तटकरे जोडीच्या पाठीमागे पळतोय. वांजोळेकरांचा सुलतान पळतोय. बघूया काय करतोय. गेला डाव्या बाजूला फिरला. वाड अर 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 जो सुट्टीला थांबला त्याचा वेळ बराच गेला, बराच वेळ गेला. शेवटच्या टप्प्याकडे आला. वीस अठ्ठावन्न. हे शंकर, सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो शंकर आणि सोन्या. आज मला वाटतं बऱ्याच लांबून आलाय खिरशेतकरांचा साज, बऱ्याच दिवसानं पळतोय. मुन्ना गुरव या जोडीचा ड्रायव्हर आहे. आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सतरा एकतीस.
पहिल्या थरारामध्ये जाणारे घरी निघाले आहेत, त्यांना गाड्या मोकळ्या करून द्या.
ओ पिंट्या, अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. रोहित गाडेकर निर्माणवाला जोडीच्या मागणे पळतोय. जोडी परतानावर गेली, परतान झाले सुद्धा. आला आला आला. दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. केवळ दुर्दैव, ड्रायव्हर पडून सुद्धा जोडी पंधरा सेकंदात आली होती, पण जोडी बाद. हा जाऊ दे जोरात. ए ए ए बस चला जाऊ दे.
बस बस बस,
हा केला यानं शाप केला.
सुकडा साफ केला.
आता नो साखरपेवाला परश्या. ओय सम्राट, जबरदस्त. हा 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 काय वेग लागलाय. सुंदर वेगाची बायल आहे. अतिशय सुंदर वेग लागलाय. फिरव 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 फिरव, घे बाहेरच्या लाट घे, बाहेरच्या लाट घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या टप्प्यात आला. जबरदस्त. सतरा पंच्याण्णव या बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बाबूदादा गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. बघूया काय करतो शंभू आणि रायफल. सुंदर अशी जोडी परतानावर गेली. परतान झालं. आला वाढव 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 वाढव. एवढे जोरात एवढे जोरात. अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आला बाबूदादा गोपाळ. अठरा झिरो चार आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. चल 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 चल. डावीकडे गावठी आहे, उजवीकडे जर्शी आहे. गावठी आणि जर्शीचा मिलाप झालाय. ड्रायव्हर पण प्युअर गावठी आहे. चल वाडे, गती घे गती घे. बैल उभा राहिला नाही चालत बाबा, उभा राहून नाही चालत. गरकन परतान झालं पाहिजे. विकास लांबारे बुवा काय म्हणतात, परतान गरकन झालं पाहिजे. वीस एकोणतीस. हो राजा, सुंदर असे सुट्टे झाले. रोहित घाणेकर परत एकदा सुंदर असा वेग लागलाय. बघूया काय करतोय. जोडी परतानावर गेली सात सेकंदात. येताना मात्र गती, अरे अरे अरे, वेळ जातोय वेळ जातोय वेळ जातोय. पाच सहा सेकंद फुकट गेली. वाढव येऊ दे जोरात. आला आला आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा एकोणनव्वद. बराच वेळ गेला. हे सुटली जोडी सुटली, कावरा बावरा झालाय उजव्या बाजूचा बैल. ड्रायव्हर टिकला तर मात्र काहीतरी वेगळा होणार. पण झाला, मला अंदाज होता हा टिकण्यातला नाही. त्याला अंड्यासारखी आपटली. आता काय करणार, पळून पण पडून पण ड्रायव्हर उजवीकडचा बैल तावावर आहे. अरे ड्रायव्हर पण हा, जाऊ दे द्वारा, जाऊ दे द्वारा, रा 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 रा. बाबा बाबा नेटला नाही शिवायचा, अजिबात शिवायचा नाही, काय पण कर, नाही तर मुंबईकर आहेत ना तुला संध्याकाळी एका बाजूला घेशील. अरे अरे पडला पडला पडला, केला ना काम. हाय, काय खाली काय किरव्या पकडतेस का काय? जाऊ दे जोरात, परत पडतोय हा काय आज येताना पडीची. चला पुढची जोडी श्री स्वयंभू सांबा प्रसन्न पाटगाव कॉकटेल आणि हरण्या पंधरा नंबर जोडी येऊ द्या. आला शेवटच्या टप्प्यात आला, पडला झडला पण जाऊ दे जोरात. संदेश ड्रायव्हर जबरदस्त मजबूत शरीरयष्टीचा ड्रायव्हर जोडीच्या मागणं पळतोय. गावठी गटातला साच पळतोय. गेला परतानावर आठ सेकंदात गेला, पण परतान गरकन होणं गरजेचं आहे. उभा राहिला, जो थांबला तो संपला. ज्याची गती त्याची प्रगती. आला शेवटच्या टप्प्यात आला. तेवीस तीस वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली परत एकदा अनिकेत गोपाळ. सुंदर असा वेग लागलाय, बघूया काय करतो. गेला परतानावर गेला, परतान गरकन झाले का? एवढ्या जोरात आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. सुंदर अठरा एकोणतीस. ए पप्प्या, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली, अतिशय सुंदर जोडी पळते. फिरव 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 फिरव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात, वाढायला पाहिजे गती, वाढायला पाहिजे. आला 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 आला, जबरदस्त वेग लागलाय, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सोळा बावीस. मोठ्या ड्रायव्हर काय करतो? शिट्टी वाजली, जोडी सुटली, घरच्या मैदानात जोडी पळते. बघूया काय करणार मोत्या ड्रायव्हर. मोत्या जोडी गुलालात राहिली ना तर तू मोरड्यातल्या गवळवाडीत आहे, तुला लागेल तेवढा खरवस आहे. काय एवढ्या जोरात. अठरा झिरो नऊ. बाबूदादा गोपाळ आला परत. ए, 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 रिवर्स पडला. बाबूदा जाऊ दे बाहेर असेल, चला बाहेर जाऊ द्या.
त्यांचं
शिट्टी वाजली, जोडी सुटली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. गेला ड्रायव्हर परतानावर गेला, परतान पण गरकन झालं. अरे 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 अरे, बाहेरच्या बैलाला ठोकतो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ड्रायव्हरचे प्रयत्न चांगले आहेत, शेवटच्या टप्प्यात आला. एकवीस पंचेचाळीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करणार सुजित वेल्हे बोरगावकर या ठिकाणी जोडीच्या मागणे पळतोय. अशा प्रकारचं भव्य दिव्य मैदान सत्तावीस तारखेला चिपळूण तालुक्यातल्या बोरगाव गावामध्ये संपन्न होणार आहे. परतान झालं, आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सतरा बासष्ट. झाली. अमोल गुरव या ठिकाणी जोडीच्या मागणे पळतोय. सुंदर असा वेग लागलाय. जोडी गेली, परतानावर गेली, परतान झाले, आला. एवढे जोरात, एवढे जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढवला पाहिजे, गती वाढवला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आला. सतरा झिरो एक. त्या जोड्या पळायच्या, पटापट जोड्या आणा आणि आणून मैदानात लगेच सोडा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. परश्या ड्रायव्हर जोडीच्या मागणे सुटला. सुंदर अशी गती लागले. पंचवीस नंबर शिव्या सुंदर गाण्या ग्रुप जोडीच्या पुढं. पंचवीस नंबर जोडीच्या मैदानात झालं, परतान झालं, पण बऱ्याच वेळानं झालं. बैल घुसमटला, दोघांचा ताळमेळ लागत नाही. गती मंद गतीने येतोय, अगदी मंद गतीने येतोय. बावीस चोवीस. बावीस ड्रायव्हर पांढऱ्याचा मुलगा मुन्ना गुरव. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो या ठिकाणी चित्तर आणि गण्या. मुन्ना गुरव वाढवलीकर वाढव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. सोळा एकोणसत्तर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर असा सोन्या आणि बाल्या पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया पाटगावकरांचा सोन्या आणि बाल्या काय करतोय. अठरा झिरो नऊ ला मैदान लॉक आहे. ज्यांना गुलालात बसायचंय त्यांना आता अठरा सेकंदाच्या आतमध्ये पळावं लागणार. आला शेवटच्या टप्प्यात आला मलिंगा ड्रायव्हर. एकोणीस चव्वेचाळीस वर आहे ना. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. ए, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. वाढव गती वाढव, कासरा वडू नको, बैलाला पळव, फिरो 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 फिरो. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. चांगला प्रयत्न करतोय आधार वाजे या मोर्डे गावातला सुभद्रा. एवढ्या जोरात आला, शेवटच्या टप्प्यात आला. मल्याचा मासा दिसला आणि त्याने डुबकी मारला. चोवीस बेचाळीस, पण जोडी सोडणार नाही.
हे सुट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या सोन्या एका राशीची दोन बैल या ठिकाणी पळतायत. बघूया काय करतात घाटीवलेवाले. गुलालात येणार का? बराच वेळ गेला सोन्या आणि चण्या. येऊ दे जोरात. बाबा तटकरे जोडी पळवतोय. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. एकोणीस एकोणपन्नास. ओ शंकर ओंकार घाणेकर कोण बळवाला जोडी पळवतोय. कुंभारली एक्सप्रेस शंकर पळतोय. अतिशय सुंदर आणि गरकन परतान झालं. आला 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 शंकर आणि पिंट्या आला शेवटच्या टप्प्यात. सोळा झिरो चार आतापर्यंत पळाले. सुट्टी वाजली, जोडी सुटली. शिवा आणि सोन्या पुन्हा एकदा मुन्ना गुरव जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. फिरो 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 फिरो. ड्रायव्हर पडला. दुर्दैव जोडीचा. जरी पडला तरी पण जोडी पळते. ड्रायव्हरने जोडी सोडली नाही. शेवटच्या टप्प्याकडे आलो. अतिशय सुंदर. एकोणीस सेकंद बरोबर. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया बाहेरचा प्युअर गावठी सुंदर पळतोय. बघूया आतला त्याला साथ देणार का? बाबा तटकरे सारखा नामांकित ड्रायव्हर आहे. परतानावर गेला. मगाशी बघितलं शंकरचं परतान कसं गरकन झालं होतं, तसं ज्याचं गरकन होणार तो गुलालात येणार आणि तो पहिला येणार. बाबा तटकरे एकोणीस एकोणचाळीस. ज्या लाडक्या बहिणी आहेत, जाऊ दे जोरात. खात्यात दीड दीड हजार येत आहेत, जाम खुश आहेत. गेली जोडी परतानावर गेली. परतान झाले. देवा गुरु कोकणातले रणमशीन म्हणून ज्याला संबोधलं जातं असा नामांकित ड्रायव्हर देवा गुरव. अतिशय सुंदर. एकोणीस पस्तीस. शाबास, जरा टाळ्या होत्या दत्ताराम पंधरे यांच्यासाठी. जबरदस्त आहे ना, आहे ना कडे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. झेंड्याला शिवायचा नाही. जाऊ दे पुढे दादानू, घ्या परतान. येऊ दे गरके. झाला परतान झाला. पळवा पळवा पळवा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. टांगा टिंगा होतो. एक प्युअर गावठी आहे, दुसरा जरा आतला लपलेला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. एकोणतीस अठरा. काकी कुठंतरी बघित असतील, संध्याकाळी पायाला तेल लावायला लागणार आहे. गरम पाणी करून ठेवा, थोडासा गरम पाण्यात मीठ पण टाकून ठेवा. बैलांच्या पायावर घालायला सांगतोय. ए किती नंबर? ए बालिया, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाली महाडिक बघा कसा धावतोय, डाव्या बैलावर हँडल टाकला नाही. जाऊ दे जोरात. सुंदर असा वेग लागलाय. केळवलीतला ड्रायव्हर आहे. आला आला परतान करून आला. वाढे वाढे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. शेवटच्या टप्प्यात आला. एकवीस एकवीस.
ए सोन्या, सुट्टी चुकली, सुट्टी चुकली, गेला बाल्या गेला, होत्याचा नवता झाला. ओ कार्यकर्ते, हा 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 उर्वी उजवीकडचा बघा कसा हरणाचा पाडसा पळतोय. सुंदर अशी गती लागले, आदत आहे. बघूया काय करतो. गेला परतानाकडे गेला, पण कडे कडे जातोय. अरे अरे कावरा बावरा झालाय तो, कावरा बावरा झालाय. वाढव त्याला, वाढव. ड्रायव्हर आणि उजव्या बाजूचा बैल जवळजवळ काढणी सारखी आहे. येऊ दे जरा. आला शेवटच्या टप्प्यात आला. बावीस शेहेचाळीस असं मैदान अठरा झिरो चार ला लॉक आहे. बघूया काय करतो ओंकार घाणेकर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. दोन बैलांमध्ये ताळमेळ झाला आणि ड्रायव्हरला एकदा का जजमेंट भेटलं, गरकन परतान झालं आणि येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा सत्याऐंशी. कालीज मोठा लागतो. सुंदर असे सुट्टी झाले, अतिशय सुंदर वेग लागला. बघूया परशा ड्रायव्हर काय करतो. चोरवणेकरांचा लारा एक वेगाचा बैल आहे. अरे अरे परतानावर जाऊन उभा राहिला. वाढव वाढव वाढव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. सोळा चौऱ्याऐंशी. खेळानं मैदानात बघतोय सौरभ ड्रायव्हर जो सुट्टीचा चित्ता आहे. जाऊ दे जोरात. हा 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 बघा कसा लुंगणीवर आडवा होऊन धावतोय. जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. जबर अरे अरे दुर्दैव दुर्दैव परतानावर झेंडा लागला. जबरदस्त वेग लागला होता सौरभ ड्रायव्हर, ज्याला लाडानं सगळे व्हलट्या म्हणतात. अठरा एकसष्ट पण जोडी सतरा पंच्याण्णव वाला शेवट. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया काय करणार विहांग जाधव. कोसुमचा हा ड्रायव्हर आहे, प्रयत्न चांगला करतोय. जोडी परतानापर्यंत गेली, परतान झालं, आतला बैल उभा राहिला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. एकोणीस बेचाळीस. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा बाबा तटकरे, चल जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. अनेक नामांकित ड्रायव्हर आज या मोरड्याच्या मैदानात इथं आपल्या नावाचा ठसा उमटवायला आले. आदत आडवा गेला, वेळ फुकट गेला, गती वाढव, बराच लांब गेला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. तेवीस त्रेसष्ट. ए लाडक्या, सुंदर अशी सुट्टी झाली. ड्रायव्हर मुन्ना गुरु लाडक्या आणि सोन्याचा साज पळवतोय. गेला परतानावर गेला, परतानाला वेळ गेला, वाढायला पाहिजे. बैल घुसमाटला. आला, आता मात्र आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. जोडी सुटली, जोडी पार. बैलांचा वेग वाढला, ड्रायव्हर कमी पडला. दुर्दैव ही दुसरी जोडी आहे पटापट.
चला समोरच्याने खाली उतरायचं आहे, पाहुणे आलेले आहेत.
स्वयंभू सांबा प्रसन्न पाटगाव पांडव आणि रॉकेट घ्या पुढं. पाटगाववाले पांडव आणि रॉकेटची जोडी घ्या पुढं.
स्वागत.
अंकित ओकटे जोडीच्या मागण्या पळतोय. बघूया काय होणार. शेवटच्या टप्प्याकडे गेला, परतान झालं, जोडी फिरली, जोडी आली. एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे. शंभू पळतोय डावीकडे आणि पिंजरा पळतोय उजवीकडं. अरे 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 जोडी पहा.
जोडी बाद आहे.
अरे थांबव, ए पुढे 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 पुढे, अरे थांबव.
तर सगळं नेला ओढी. आता उपस्थित झाले माजी तंटामुक्त अध्यक्ष मोर्डे.
वलट्याचा आटप लवकर. चल जाऊ दे जोरात. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली, जोडी गेली या ठिकाणी परतानाच्या दिशेनं. परश्या ड्रायव्हर साखरपेवाला या ठिकाणी जोडी पळवतोय पांडू आणि रॉके. पाटगावकरांचा पांडू आणि त्याच्या जोडीला रॉके. बराच वेग कमी लागलाय, शेवटच्या टप्प्यात मात्र गती वाढली जबरदस्त. सतरा अठ्ठावन्न. सुट्टी वाजली, जोडी सुटली, सुंदर वेग लागलाय. पहिल्या दहा घाटी जोड्या तयार झाल्या का? घाटीवाले पहिल्या दहा जोड्या झोपून तयार राहायचंय. परतान झालंय, परतानावर बराच वेळ गेला. चला जोडी घ्या पुढं. प्रमोद देसाई तुरळ, सुंदर आणि बलमाची जोडी घ्या मैदानात. प्रमोद देसाई तुरळ सतरा चौपन्न, सतरा चौपन्न वाला आत आला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा ओंकार घाणेकर जोडीच्या पाठीमागं पळतोय. बघूया कशा प्रकारे पळवतोय या ठिकाणी ओंकार घाणेकर. परतानावर गेला, परतान झालं. वाढव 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 वाढव. आतल्या बैलां बाहेरच्या बैलाला दाबून ठेवला. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा पन्नास. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी आहे. मोत्या ड्रायव्हर काय करतो बघूया. अतिशय सुंदर गती लागली, गेली जोडी परतानाकडे गेली. पुढची जोडी या स्वप्नील पंधेरे वांजोळे जोडी मैदानात घे. स्वप्नील पंधेरे वाढव वाढव वाढव, गती वाढव मोत्या. अरे वा जबरदस्त. या वेळेला मात्र मोत्याने आपलं काम चोख केलं. सोळा सत्तर. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया काय करतो वांजोळ्यातला लायटर आणि सायबा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. जो थांबला तो संपला. चिखलाचं मैदान आहे, या मैदानात नुसती बैल पळून चालत नाही, तर त्याच्या पाठीमागनं तेवढ्याच वेगानं ड्रायव्हर सुद्धा पळणारा पाहिजे. तेवीस अठ्ठावन्न. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया परत एकदा अनिकेत गोपाळ या ठिकाणी जोडीच्या मागणे पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. जोडी गेली, परतानावर गेली, परतान झालं. वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात बाहेरच्या मैदानाला पुढे कर. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. सतरा सत्तर.
हे सोन्या अतिशय सुंदर सुट्टी झाली, जबरदस्त वेग लागला. बघूया रोहित घाणेकर काय करतो. सहा सेकंदात जोडी परतानावर गेली, परतान झाला. वाढव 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 वाढव, देवाच्या बाजूला पुढे गे. आला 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 आला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर, पंधरा सत्याहत्तर. परत आला देवागुरव. शिवानी सुंदरची जोडी देवागुरव जोडीच्या मागणे पळतोय. जबरदस्त आणि चपळ असा रणमशीन असलेला हा देवागुरव. बघूया काय करतो. जोडी फिरली, जोडी आली, एवढ्या जोरात आला, शेवटच्या टप्प्याकडे आला, आला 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 आला. अतिशय सुंदर, पंधरा एक्क्याऐंशी. हे मल्हार, अतिशय सुंदर सुट्टी झाली, अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो साहिल सारखे या ठिकाणी. बैल गेला, घुसमाटला, बराच वेळ गेला परतानावर. वाढव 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 वाढव, एवढ्या जरा आता मात्र गती वाढली, गती वाढली, शेवटच्या टप्प्यात आला. सतरा त्रेपन्न. सुंदर सुंदर असे सुट्टी झाले. आज बघूया राजू लाड गती वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर असा परतानावर गेला. हुशार शंभू, बघा कसा बैलाने कट मारला, आला शेवटच्या टप्प्यात आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर, सोळा एकोणचाळीस. मुरली आणि वजीर मोर्डेकरांचा साज पळतोय. संकेत ड्रायव्हर जोडीच्या मागण्या पळतोय. बाबा गती वाढव. कधी कधी कासव आणि सस्याच्या शर्यतीत कासवाला बक्षीस दिलं जातं, पण इथं मात्र कासवाला बक्षीस नाही आहे, इथं सस्यालाच बक्षीस आहे. पळे पळे प्रयत्न करतोय पण बराच वेळ गेला. आला गुलाला, गेल्या वर्षी गुलाल होता. पंचवीस पंच्याण्णव. परशा ड्रायव्हर बैल सोळा त्र्याऐंशी ला मैदान लाख आहे. या ठिकाणी रामो हुमणे आगवेकर जोडीच्या मागणं पळतोय. बघूया काय करणार रामो हुमणे आगवेकर. मैदान सोळा त्र्याऐंशी वर आलंय. पंधरा आणि सोळा दोन सेकंदावर मैदान चालू आहे. अ गटातला एक नंबरचा पंधरा बहात्तर वाला होता आणि या ठिकाणी ब गटामध्ये मला वाटतं पंधरा बारा वाला अजून पहिला आहे. हा बराच लांब गेला. वीस नव्याण्णव. एखादा हॅलोजन म्हणतात आम्ही सोडू मैदानाकडे, पण उद्या काही कोणाला बोलवणार नाही. सुट्टे वाजले, जोडी सुटले. सिद्धू गोपाळचा सैतान पळतोय. बघूया काय करतो. पहिला नंबर अजूनपर्यंत स्वतःकडे ठेवलाय. दुसऱ्या नंबरात पण आपली दुसरी जोडी आणणार का? पाटगावचा ड्रायव्हर आहे, अनेक मैदान मारलेला ड्रायव्हर आहे. आज बघूया काय करतो. अतिशय सुंदर. सतरा सदुसष्ट नाही चालत.
शबास शबास शबास.
जाऊ दे, प्रयत्न करतोय प्रयत्न.
या गटामध्ये शेवटची जोडी मोर्डेकरांची आहे.
हा जाऊ द्या, जोरात जाऊ द्या.
गाडी नंबर झिरो एक एकशे तेरा रस्त्यामध्ये उभे आहे. चला सर्वांनी बाजूला व्हायचं आहे.
शेवटची जोडी आणि मोरड्यातली जोडी आहे. जोडी अजून परताना घेते. बैल घेऊन या, बैल मागे घेऊन या. पुढील कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. मोर्डेकर चला, बैल मागे घेऊन या, अगदी हसते हसते घेऊन ये. गाडी नंबर एकशे तेरा झिरो एकशे तेरा रस्त्यामध्ये उभे आहे. चला चला चला, मोरड्यामधील शेवटचा मैदान दाखवण्याचं काम केलं जात आहे आणि शेवटची जोडी आहे. इथे गावठी गट अ ब गट समाप्ती होते आणि यानंतर लगेच.
जबरदस्त अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेग लागला. सिद्धू गोपाळ पाडगावकर या ठिकाणी जोडीच्या मागणे पळतोय. सुंदर आणि गडकट परतान झाला. आला शेवटच्या टप्प्याकडे आला बादल आणि सुंदर. पंधरा बारा. पळणाऱ्या कुठेही कसाही.